अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांची प्रचारात मुसंडी. चापोली येथे प्रचंड गर्दी. चापोली येथे उत्तमराव वाघ यांच्या कॉर्नर सभेला महिला, पुरुष, तरुणांची प्रचंड गर्दी. सर्वत्र एकच घोषणा, अगली बार गरिबांचा आमदार उत्तमराव वाघ आमदार.
तुमच्याकडे बघून तर नेता असल्यासारखं वाटतच नाही, कारण तुम्ही कुठं म्हणजे काही जॅकेट नाही काही नाही, आता कार्यकर्ते म्हणतात, काय म्हणणं आहे?
काय काय हे बघा, जॅकेट घालायचं आणि जनतेला जॅकेटमध्ये बसवायचं ते नाही.
आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. तुम्ही काय म्हणत होतात आता की या नेत्याकडे काहीच नाही, जॅकेट नाही, काय नाही?
जॅकेट सोडून द्या, स्टार्चचे सुद्धा कपडे यांच्या अंगावर नाही.
मग ही नेता कसा असा?
असा आमदार होणं या चाकूर तालुक्याला कधीच मिळणार नाही, कधीच मिळणार नाही.
पण नाही, अंगावर जॅकेट नाही, कपडे नाहीत, काय काय म्हणणं आहे?
कालचा कपडा आज आहे, यांच्या अंगावर इस्त्रीचा सुद्धा कपडा नाही.
हा,
असा आमदार कधीच होणे नाही.
1,500 रुपये देऊन आयतं खायची सवय लावू नका, आम्हाला काम द्या, आमच्या हाताला काम द्या. काम दिलं म्हणजे आम्हाला मेहनत करायची सवय लागेल. काही लोकांना काम आहे पण काम करायला जाण्याची इच्छा नाही, कारण आम्हाला 1,500 रुपये मिळालेत म्हणून घरीच बसायला वाढला, चैनी वाढल्या, मुलंसुद्धा कामाला जात नाहीत. काहीतरी ते 10,000 रुपये लाडका भाऊ म्हणून देत आहेत, पण काम नाही. काय काम आहे? कामच नाही. 4-6 महिने राबवायचं, तसंच बंद करायचं, परत मुलं तसेच बेरोजगारी. पैसा आला 10,000, दारूचे व्यसन लागले, खाणं पिणं वाढलं, पार्ट्या करणं वाढलं. असं न करता काहीतरी कारखाना आला म्हणजे महिलांना, प्रत्येक महिलांना महिन्याला जास्तीत जास्त कमीत कमी 15,000 तरी रुपये परिवर्तन आहे.
करायचं.
चापोली गावातून तर उत्तमराव वाघ साहेबांनाच निवडून द्यायचं.
तुमचं काय मत आहे ताई?
यावेळेस वाघ साहेबांनाच मतदान द्यायचं.
बरं बरं, तुमचं काय मत आहे आजी?
साहेबाला मत द्यायचं.
साहेब.
आमच्या शिकून घरी येतात, त्यांना नोकरी नाही, काही काम नाही.
बरं
आम्हाला काहीच नाही आम्हाला.
बरं बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
पगार नाही साहेब माझा, मला तर एवढी वय झाली तर मला पगार नाही, काय नाही अजून.
बरं बरं, तुमचं काय मत आहे आजी?
पगार नाही आम्हाला.
पगार नाही, पगार व्हायला पाहिजे.
आम्हाला इकडे पगार नाही, घरकुल नाही आम्हाला.
पगार नाही, काहीच नाही हो का.
तुमचं काय मत आहे?
पगार नाही, झालं ते
बहिणीचे पैसे नाहीत आम्हाला, वय जास्त आहे.
काढणार सुद्धा झाले तर.
बरं बरं, तुमचं काय मत आहे?
काम नाही, धंदे नाहीत, मनुष्य ना हे करायचं.
आम्हाला काहीच नाही इथं, आमच्या इथं आहे तर घर.
बरं,
नाही आम्हाला पाणी नाही इथं, तिकडून लांबून आणावं लागते.
पाण्याची व्यवस्था नाही का?
नाही.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आज हे चापोली गावामधली माझी 196 सभा झाल्या आज आतापर्यंत. कुण्याही गावात गेलं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जे की आपल्याला निसर्गानं फुकट पाणी दिलेलं आहे, पण आमच्या गोरगरिबाला ते सुद्धा पाणी मिळत नाही. मग हा जो लढा उभारलेला आहे मी, जे की यांचं फुगडची काही योजना मिळू शकत नाहीत, तर महागड्या योजना कसं मिळणार? म्हणून हा लढा उभारलेला आहे, ह्याच्यासाठी उभारलेला आहे. आमच्या सर्व जाती धर्माचे येणाऱ्या 2024 पासून एक मी वाट पाडलेली आहे, रस्ता पाडलेला आहे की घराणेशाही बंद आणि आमच्या गोरगरिबातले आमदार व्हायला पाहिजे, जेणेकरून जे लोक आमच्या गरिबाची, महिला मंडळीची, तरुण वर्गाची सेवा करतील अशा लोकांना संधी द्या म्हणून मी जनतेला सांगला. सभा होती, 4000 महिला पुरुष होते. आज बघा, हे फक्त 8 घंट्यामध्ये सभा लागलेली आहे. या 8 घंट्यामध्ये सभा लावायचे कारण बी काय आहेत, जे की 8 घंट्यामध्ये एवढा जमाव जमलेला आहे. जनतेला सुद्धा आता हे जुने लोक नको झालेत, का तर गोरगरिबांचा उद्रेक झालेला आहे आणि हा उद्रेक तुम्हाला 2024ला दिसून येईल.
नाही
सर्व जनता, महिला, तरुण वर्ग यामधले घराणेशाही समूह नष्ट करा आणि तुमचे जे भावी आयुष्यामध्ये आता त्या हाके मॅडमनी सांगितलं तुम्हाला, जे भाषण केले हाके मॅडम, त्यांनी सांगितलं तुम्ही योजना जे भूलथापा देता, आम्हाला नोकऱ्या द्या, आम्हाला मतदारसंघामध्ये रोजगार द्या. बघा, हे शिकले लोकसुद्धा हेच बोलायला लागलेत. म्हणून 2024ला जे घराणेशाहीचे लोक आहेत ते.
नाही, खरं तर हे उत्तमराव वाघ यांचे कार्यकर्ते आहेत. ते खरं कार्यकर्त्यांचं प्रेम असायला पाहिजे आणि यांचंही असं मत आहे की या नेत्यावरती जरी अंगावर जॅकेट नसेल किंवा कपडे इस्त्रीचे नसतील तरी हा गरिबांचा आमदार आहे आणि गरिबांसाठी लढतोय. आणि खरंच एवढी गर्दी ही मताच्या परिवर्तनामधून रूपांतर होती आहे का, हे मात्र आपल्याला निवडणुकीपर्यंत बघावं लागेल आणि निकालाची वाट पाहावी लागेल.